श्रीरामपुरात सतरा वर्षाची मुलगी अदृश्य, शोध घेण्यास होत आहे पोलिसांची टंगळमंगळ. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी चाळीस दिवसांपासून बेपत्ता असून श्रीरामपूर तालुका पोलीस बेपत्ता मुलीचा तपास करण्यात का उशीर करत आहे म्हणून मुलीच्या आई व वडिलांनी तालुका पोलीस स्टेशन समोरील रोडवर स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या व जमलेल्या जमावाच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला. यावेळी वडार समाज संघटना श्रीरामपूर तालुका आक्रमक झालेली पाहायला मिळाली. डीवायएसपी शिवपूजे यांनी मध्यस्थी करून वाद मिटवून आठ दिवसात मुलीचा शोध लावण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर आक्रमक झालेल्या समाजानं आठ दिवसात जर मुलीचा शोध लागला नाही तर तालुका पोलीस स्टेशनला टाळं ठोकण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
आहे काय पोलिसांनी आपल्याला आश्वासन दिलंय आणि काय पुढची भूमिका असणार आपली?
या ठिकाणी माझी अल्पवयीन पुतणी ही बेपत्ता झाली असता जे दोन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असूनही गेल्या चाळीस दिवसापासून वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला येऊन इथं त्यांना विचारणा केली असता आम्हाला या ठिकाणी त्या आरोपीचा कुठलाही माहिती काही मिळत नाही आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसलो तर उडवडीची उत्तरं देत आहेत. आम्ही निराश होऊन रोजच घरी जातो आहे. ह्या प्रकरणात आम्हाला कुठंही काही तपास मिळायला चान्स नाही. आज आम्ही वैतागून ह्या ठिकाणी मुलीच्या आईवडिलांनी त्यांच्या ह्या अशा गोष्टीला कंटाळून स्वतःवर अंग रॉकेल टाकून घेतलंय, संपवायचा प्रयत्न केला. साहेबांना भेटलं असता त्यांनी आम्हाला शिवपुंजे साहेब डी वाय एस पी यांना यांनी आम्हाला आश्वासन दिलं का एक आम्ही कमिटी नेमतो, आम्हाला थोडासा वेळ द्या. पण आम्ही त्याही गोष्टीवर ठाम नसताना आम्हाला एक वेळ द्या तर चार दिवसासाठी आम्ही थांबतो, आठ दिवसासाठी थांबतो, पण तिथून पुढं आमची थांबण्याची काही मानसिकता नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनला टाळं ठोकणार आठ दिवसानंतर.
एकंदरीत या तपासादरम्यान काही साधण्याचा प्रयत्न केला होता का?
आम्ही नेहमीच या गोष्टीत पोलिसांना माहिती वेळोवेळी आम्हाला जशी माहिती कळाली ती दिली असता आम्हाला उडवडीची उत्तरं देणं. आम्ही ज्या ठिकाणी ती मुलगी होती पाच दिवस त्या ठिकाणी साहेबांना सांगत होतो, साहेब या किराणा दुकानात तिने कुरकुरे घेतलेत, तिथं C C T V camera check करा. तर साहेब स्पष्ट म्हणायचे ते आमच्या अधिकारात येत नाही. असाच प्रकार आम्हाला घडत चालला कंटिन्यू. आम्ही जिथे जिथे माहिती दिली तिथं तपास केला नाही, त्यामुळं ही मुलगी शोधण्यात त्यांना वेळ लागला.
एकंदरीत या या तपासादरम्यान जी कामकुसरीपणा ज्या अधिकाऱ्यांनी केले त्याच्या संदर्भात काय कारवाई अशी वाटतं तुम्हाला?
नाही, आम्हाला असं वाटतंय आम्ही ज्यावेळेस आम्हाला जो अधिकारी वाटला शिंदे म्हणून तर त्यांनी या या तपासात आम्हाला अजिबात रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर त्यांनी निकम बदलून दिला, त्यांनीही तसंच केलं. जर हे अधिकारी असं बदलतच चालले तर मुलगी आम्हाला मिळण्याची आम्हाला शाश्वती नाही राहिली. आता आम्हाला पोलीस प्रशासनावर कुठलाच विश्वास राहिला नाही. शिवपुंजे साहेबांनी आता जे आम्हाला सांगितलंय का तुम्हाला लवकरात लवकर आम्ही मुलगी ताब्यात देऊ, आठ दिवसापर्यंत आम्ही थांबू, आठ दिवसानंतर जर मुलगी नाही मिळाली तर पोलीस स्टेशनला टाळं ठोकू, सारा समाज बांधव एकत्र येऊ. कारण अल्पवयीन मुलगी आहे, आम्हाला ती जिवंत मिळाली पाहिजे. हा प्रकार जर मेल्यानंतर देणार असेल तर या गोष्टीला काही अर्थ नाही.
वैभव गायकवाड यांचा मला एक तीस पस्तीस दिवसापूर्वी एक फोन आला होता की बुवा आमची पुतणी गायब झाली घरातून. मग असा शोध घेत घेत आम्ही चाळीस दिवस उलटले. आज मी श्रीरामपूर तालुक्यामध्ये शहरामध्ये राहतो. तर मग अशी घटना हरेगावमध्ये घडली. त्या हरेगावचं एक प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरात अशी घटना घडते, तर मग एक सर्वसामान्यांच्या घरात घडायला काही अडचण नाही आहे. तर मग आपल्याला फोन आला असता तर मला रवी भाऊने सांगितलं की आपण तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या. मी आल्यानंतर माहिती घेतली. माहिती अशी होती की एका सतरा वर्ष अल्पवयीन मुलीला या ठिकाणी एका आरोपीने दोन मुलांनी पळून नेलं. तर मग त्याबद्दल आम्ही माहिती घेता एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. आत्ताच एक एक तासापूर्वी मुलीच्या आईवडिलांनी या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर पेटून घेण्याचा निर्णय घेतला होता. अंगावर डिझेलसुद्धा ओतून घेतलं पोलीस कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्यामुळे त्या ठिकाणी ते बचावलं. तर इथून पुढं अशी घटना घडू नये म्हणून आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी शिवपुंजे साहेबांना फोन केला असता त्यांनी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. तर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या नेतृत्वाखाली आम्ही कमिटी नेमून त्या कमिटीमध्ये योग्य लोक घेऊन त्या योग्य लोकांचा जो अभिप्राय असेल तो आम्ही तुम्हाला कळवू. असं असं आम्हाला आठ दिवसाच्या आत त्यांनी या ठिकाणी मुलीला आणून देण्याचं सांगणं या ठिकाणी आम्हाला डी वाय एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी समजा अशी घटना जर घडली नसेल की आम्हाला जर आठ दिवसाच्या आत आम्हाला मुलगी भेटली नाही तर आज आम्ही गाव पातळीवर आलो आहोत. उद्या तालुकाच्या ठिकाणी आम्ही भव्य असं आंदोलन करू किंवा जेल भरो आंदोलन करू किंवा पोलीस स्टेशनला ताळं ठोकण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आम्ही हाती घेऊ. आमच्यात कोणती ताकद आहे कोणती नाही आहे हे लोकांना सांगण्याची गरज नाही. आमचा समाज कष्टकरी आहे, त्या कष्टकरीचा तुम्ही या ठिकाणी फायदा घेऊ नका. तर मी सगळं सर्व या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगतो, प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो मनापासून या ठिकाणी आईवडिलां ज्या मुलीचे आईवडील या ठिकाणी आलेले आहेत त्यांची परिस्थिती जाणून घेता त्यांची एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे. कोणी विचार करा. पोलीस अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो पुन्हा एकदा, डी वाय एस पींना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो या ठिकाणी की त्यांनी वेळ.